दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळ संचलित व्हीजी शिवदारे प्री प्रायमरी स्कूलमध्ये नंदीध्वजाचं पूजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळ संचलित व्हीजी शिवदारे प्री प्रायमरी स्कूलमध्ये मकर संक्रांतीचा सण आणि श्री सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्तानं नंदीध्वजाचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी यात्रेतील पारंपरिक वेशभूषा बाराबंदी परिधान केली होती. त्याचप्रमाणे विद्यार्थिनींनी खणाचे परकर पोलके घालून उपस्थिती दर्शवली होती. बालचमूंनी शेंगापोळी, कडक भाकरी, मिक्स भाजी, शेंगा चटणी या पदार्थांचा आस्वाद घेतला. शाळेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या नंदीध्वजाचं आणि श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन शाळेच्या सदस्या डॉक्टर शुभदा उपासे आणि मुख्याध्यापिका पूजा वाजपेयी यांच्या हस्ते करण्यात आलं. शिक्षिका अलका कोकाटे यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर, नंदीध्वज आणि सिद्धेश्वर यात्रा याबद्दल माहिती दिली. शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सिद्धरामेश्वरांची आरती केली. त्यानंतर नंदीध्वजांची शाळेच्या आवारात मिरवणूक काढण्यात आली. हा कार्यक्रम शाळेचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर शिवदारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. शाळेच्या शैक्षणिक सल्लागार अंजली तिवारी यांनी सहभागी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्री प्रायमरीच्या समन्वयिका मानसी झळकीकर, शिक्षिका वैशाली वरळे, मुक्ता देशपांडे, अलका कोकाटे, स्वाती विभूते यांचं सहकार्य लाभलं. तसंच शाळेतील सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचंही सहकार्य लाभलं.